नाही ते काही.
राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे तीस डिसेंबर रोजी दूध प्लांटची सतरा लाख रुपये रोकड लुटणाऱ्या टोळीतील अल्पवयीन बालकासह तीन आरोपींच्या अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखा पथकाने मुसक्या आवळून ताब्यात घेतले. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राह्मणी या कंपनीचे कर्मचारी सतरा लाख रुपये रोख रक्कम घेऊन बँकेमध्ये भरणा करण्यासाठी चारचाकीमधून जात होते. तेव्हा अज्ञात चार भामट्यांनी चारचाकीच्या काचा फोडून रोकड असलेली बॅग जबरीने घेऊन पसार झाले होते. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तेरा तेरा ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ सहा प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार मनोज गोसावी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने घटना ठिकाणच्या आजूबाजूच्या रस्त्याचे सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपीबाबत माहिती मिळवली आणि दूध डेअरीमध्ये काम करणाऱ्या एका अल्पवयीन बालकाला ताब्यात घेऊन त्याची सखोल विचारपूस केली. तेव्हा त्याने डेअरीमधील रोख रक्कम बँकेमध्ये कधी भरण्यासाठी जाते याबाबतची माहिती त्यांचा मावसभाऊ अमोल शिंदे यास दिली होती. त्यानुसार अमोल शिंदे याने त्याचे साथीदार सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव, पप्पू कुचळकर, मोहन लष्करे यांच्यासह लुटीचा कट रचला. मोहन लष्करे याने चारचाकी गाडी घेऊन येऊन तसेच एका दुचाकीवर रोकड असलेल्या गाडीवर पाळत ठेवून गाडी डेअरीमधून निघाल्यापासूनची संपूर्ण माहिती चारचाकीमधील बसलेल्या आरोपींना दिली. त्यानंतर रोकड असलेली गाडी अडवून गाडीच्या काचा फोडून गाडीमधील रोकड असलेली बॅग घेऊन गेले असल्याने त्यांनी सांगितले. तेव्हा पोलीस पथकाने आरोपी सचिन वायदंडे, शुभम कुडसकर, अभिषेक जाधव हे बोल्हेगाव एम I D C परिसरामध्ये मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरी गेलेल्या मुद्देमालांपैकी तीन लाख रुपये रोख रक्कम, एक लाख रुपये किमतीची गुन्ह्याच्या वेळी वापरलेली दुचाकी तसेच गुन्ह्यात वापरलेली एक लोखंडी तलवार, लोखंडी फायटर असा एकूण चार लाख एक हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींपैकी शुभम मनोज गुळसकर हा सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे खुनाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे करीत आहे. Bureau report R R Jadhav, Rahuri.
आम्ही येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे तीस तारखेला अ, दुपारी साधारण अकरा वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या चार ते पाच जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले सतरा लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी या घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला घटना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि पी एस I Dhakrao यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, सी सी टी व्ही footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण तीन आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले सा इतर तीन साथीदार यांच्या यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले तीन लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.